अरे वा पम्मी, समोसे एकच नंबर बनवलेत तू। तुझ्या हाताला ना खरंच चव आहे। तू जे पण बनवतेस ना ते एकच नंबर बनवते, खूप चविष्ट, छान छान, हा छान।
अहो खरंच का हो? अहो मग तुमच्यासाठी बनवलेत मी समोसे। चांगले असेल तर मग सगळे खाऊन घ्या, एक पण राहू देऊ नका बरं, सगळे संपवा।
हो खरंच चांगले बनलेले आहेत, तू पण खाऊन बघ, घे एक तर घे।
अहो नाही हो, तुम्ही खा, मी खाणार की नंतर, मी अजून बनवते। हे तीन तुमच्यासाठी आणले सगळ्यात अगोदर बनवून, म्हटलं चौकशी काय आहे तुम्हाला विचारून बघू म्हटलं। खा आता तुम्ही खा, मी नंतर खाऊन घेणार। हा
बर मीच खाऊन घेतो।
अहो तुम्हाला एक सांगायचं होतं, उद्या ना मम्मी पप्पा येत आहे।
हो का, उद्या येणार आहेत? मला तर माहितीच नाही। आणि मागच्या महिन्यात तर आलेले होते ते, 10-15 दिवस थांबलेले होते ते आपल्याकडे। आणि या वेळेस मग काय काम निघालं त्यांचं आपल्याकडे?
हा हो, आज सकाळी आलेला होता त्यांचा फोन। काम वगैरे मला काही माहिती नाही बाई, मी एवढं काही विचारलं नाही, पण ते सकाळीच बोलले की उद्या येतोय तुमच्याकडे असं।
ठीक आहे मग येऊ दे की, काय करते मग आता। मागच्या महिन्यात पण तर आलेले होते आणि आता पण येत आहे, म्हणजे काहीतरी काम असेलच त्यांचं। आणि तुला तर माहिती या महिन्यात आपली पगार थोडी लेटच होणार आहे। मग घरी किराणा वगैरे कसं टाकायचं, ते कसं आपण दोघ जण राहिलो तर काय पण खाऊन पिऊन आपला दिवस निघून जाता। पण ते जर येत आहे मग थोडस डोक्यालाच ताण आहे की नाही?
हा हो, डोक्याला ताण कसला बरं, आता आपल्या दोघांचं होऊन जातं, मग तसंच आपल्यामध्ये त्या दोघांचं पण होऊन जाणार, काय त्यात एवढं?
नाही नाही, त्यात काही एवढं नाही, होऊन जाणार। पण ते कसं आहे तुला तर माहितीच आहे या महिन्यात आपली पगार लेटच होणार आहे। आणि ते जर आले मग थोडा किराणा वगैरे टाकायला तर मग कसं विचारच करायचा आहे ना। बरं मी काय म्हणतोय, त्यांचं जर काही अर्जंट काम नसेल ना तर मग त्यांना नाही म्हणून दे, फोन लाव त्यांना आणि सांगून दे की आता काय येऊ नका, थोड्या दिवसानंतर या तुम्ही, असं सांगून दे। मग ते कसं आपली पगार पण होऊन जाणार आणि काही अडचण पण येणार नाही, हो की नाही?
हा हो, तुम्ही काय म्हणताय, आता कसं सांगायचं बरं येऊ नका असं, हे चांगलं वाटणार आहे का बरं? नाही नाही, अजिबात नाही, मला अजिबात जमणार नाही असं। आता त्यांचा स्वतःहून फोन आलेला होता की आम्ही येतोय उद्या असं, आणि आपण इकडून नाही बोलायचं का बरं त्यांना येऊ नका असं, ते चांगलं वाटणार आहे का बरं? तुम्ही एक काम करा, ते तुमचेच मम्मी पप्पा आहेत ना, मग तुम्हीच फोन लावा आणि तुम्हीच सांगा येऊ नका असं, मग ते ना तुमचं समजून पण घेतील आणि येणार पण नाही। आणि अहो तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे ना की मी जर बोलली त्यांना तुम्ही येऊ नका असं, ते पूर्ण राईचा डोंगर करून टाकतील, सगळ्यांजवळ बोंबाबोंब करतील ते माझ्या नावाने। ते आम्हाला येऊ देत नाही, तिथं राहू देत नाही, आमचा तिला कंटाळा येतो, चार जणांचा स्वयंपाक पण तिच्याकडून होत नाही, हे तर तुम्हाला चांगलंच माहिती ना। म्हणून नाही बाबा नाही, मी काही त्यांना फोन लावून सांगणार नाही, हे काम आता तुम्हीच करा, तुमच्या जवळ देऊन देते मी हे काम, त्यांना फोन लावा, त्यांना नाही म्हणा का काही पण सांगा, मला सांगू नका बाबा।
अगं पम्मी, हे काय बोलतेस तू? माझे मम्मी पप्पा येणार आहेत का? अगं मग व्यवस्थित सांगायचं, मला वाटलं तुझीच मम्मी पप्पा येत आहे की काय.
हो अहो तुमचेच मम्मी पप्पा येत आहे. आणि माझे मम्मी पप्पा का बरं येतील बरं? ते तर आलेले होते ना मागच्या महिन्यात, आता कशाला येतील बरं ते? आणि हो मागच्या महिन्यात तर आपले पण मम्मी पप्पा आलेले होते, मग मला काय माहिती तुम्ही कोणते मम्मी पप्पा समजताय तर. आणि असं पण तुमच्या मम्मी पप्पाला मी पण तर मम्मी पप्पाच बोलते ना, त्यात काय एवढं बरं?
अगं पम्मी, मग व्यवस्थित सांगायचं, तुझे मम्मी पप्पा की माझे मम्मी पप्पा. मग माझे मम्मी पप्पा जर येत आहे मग येऊ दे त्यांना, त्यांना कशाला नाही बोलायचं बरं आपण, येऊ दे.
हो येऊ द्या की मग, मी कुठं नाही म्हणते. तुम्हीच म्हणताय किराणा नाहीये, पगार लेट होणार आहे असं.
अगं नाही नाही नाही, तसं काही नाहीये. अगं एक दोन दिवसात होणार आहे आपली पगार, आणि किराणा वगैरे भाजीपाला सगळं भरून घेऊ आपण. आणि हो, माझ्या मम्मी पप्पाला जेवढे दिवस थांबता येतील तेवढे दिवस ते थांबतील.
हा हो, हे काय म्हणताय तुम्ही? तुम्हाला कळतंय तरी का? म्हणजे तुम्हाला पहिले असं वाटलं की माझे मम्मी पप्पा येणार आहेत म्हणून तुम्ही नाही म्हणत होते हा, आणि आता समजलं तुमचे मम्मी पप्पा येत आहे, मग आता तुमची पगार होणार आहे आणि तेव्हा तुमची पगार लेट होणार होती. हा आता समजलं बरं मला. म्हणजे माझे मम्मी पप्पा जर आले तर तुम्हाला कंटाळा येतो, तुमची पगार तेव्हा होत नाही, आणि तुमचे मम्मी पप्पा जर आले तर तेव्हा सगळं होतं तुमच्याकडून. म्हणजे एवढा कंटाळा येतो का हो तुम्हाला माझ्या मम्मी पप्पाचा? बाबा बाई गो, किती खोटं बोलत होते तुम्ही. पगार लेट होणार आहे, किराणा नाही, कसं करू काय करू, हा एवढं सुचत होतं तेव्हा तुम्हाला बोलायला, आणि आता काय बेकार दिसले हो माणूस तुम्ही.
<laughs> अगं पम्मी तसं नाही, अगं मस्करी केली मी तुझ्यासोबत. आणि काय तू पण एवढी हायपर होतेस. अगं मला पहिलेच समजलं होतं माझेच मम्मी पप्पा येत आहे असं. चला म्हटलं थोडं तुझी मस्करी घेऊन घेऊ.
हा काही मश्करी मश्करी नव्हती, मला सगळं समजतंय. आले मोठे मश्करी घ्यायला, सगळंच माहिती मला तुम्ही किती कंटाळा करता माझ्या मम्मी पप्पांचं. मी तुमच्या मम्मी पप्पांचं कधीच कंटाळा करत नाही. ते येतात तेव्हा सगळं व्यवस्थित करते त्यांच्यासाठी, वेळेवर जेवण, वेळेवर झोपण्याची सोयी वगैरे सगळं करून देते. आणि तुम्ही एवढं कंटाळा करता हो माझ्या मम्मी पप्पांचं. हा तुमचे मम्मी पप्पा काय, माझे मम्मी पप्पा काय, मी सारखंच समजते त्यांना. आणि तुम्ही किती भेदभाव करता हो तुम्ही.
बरं जाऊ दे ना आता, मी खरंच मस्करी करत होतो तुझ्यासोबत. आणि तुझे मम्मी पप्पा माझे मम्मी पप्पा माझ्यासाठी पण सारखेच आहेत, मी नाही भेदभाव करत त्यांच्यासोबत.
बरं ठीक आहे, जाऊ दे त्या आता. आणि याच्या पुढे जर मला असं दिसलं तुम्ही भेदभाव करताय असं, मग मी ना अजिबात थांबणार नाही इथं. मी डायरेक्ट चालली जाणार आहे माझ्या माझ्या घरी, माझ्या माहेरी, माझ्या मम्मी पप्पा जवळ. हा सांगून देते मी तुम्हाला.
अगं जाऊ दे ग पम्मी, असं परत होणार नाही. कारण मी आता मश्करीच करत होतो खरंच, आणि असं परत होणार नाही मला माहिती आहे. कारण की मी त्यांच्यामध्ये भेदभाव अजिबात करत नाही. ते माझ्यासाठी सारखेच आहेत, माझे मम्मी पप्पा पण आणि तुझे मम्मी पप्पा पण.